2022 ते 2025 या काळामध्ये भारत विरोधी कारवाया करणाऱ्या जवळपास 21 पेक्षा जास्त आतंकवादी संघटनांच्या मेंबर्सची आणि लीडर्सची पाकिस्तानमध्ये अज्ञात व्यक्तींनी हत्या केल्याची घटना घडली. आता त्या अज्ञात लोकांनी कुणाकुणाला मारलं याची लिस्ट आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊच. पण मेन मुद्दा हा आहे की ते अज्ञात लोक कोण होते ज्यांनी भारताच्या शत्रूंना चुनचुनके मारलं. त्याबद्दल आंतरराष्ट्रीय राजकारण क्षेत्रामध्ये मागे अशी चर्चा होती की अजित डोवाल जे भारताच्या सुरक्षा यंत्रणेचे चीफ सल्लागार आहेत त्यांच्या प्लॅनिंगने या सगळ्या हत्या घडवून आणल्या होत्या. पण NIA आणि RAW या भारताच्या गुप्तचर अंतपास यंत्रणांनी हे दावे फेटाळून लावले. पुढे जेव्हा कॅनडामध्ये भारताच्या एकात्मतेला आव्हान देणाऱ्या खलिस्तानी समर्थक हरदीप सिंग निज्जर याची भर रस्त्यात हत्या झाली आणि त्या हत्येची जबाबदारी lawrence bishnoi गँगने घेतली, तेव्हा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवरती अशी चर्चा रंगली की डोवाल यांच्यासाठी जे अज्ञात लोक काम करत आहेत त्या लोकांशी lawrence bishnoi gang अटॅच आहे आणि ते लोक परदेशात भारत विरोधी कारवाया करणाऱ्या लोकांचे मुर्दे पाडतायत. त्याच लोकांनी मागच्या वर्षी दाऊदवरती विषप्रयोग केलेला होता अशी ही चर्चा आहे. पण मंडळी, या सगळ्या हवेतल्या गोष्टी आहेत, हवेतल्या चर्चा आहेत, कारण आपल्या तपास यंत्रणा आणि भारत सरकारने हे दावे फेटाळून लावलेत. पण आपल्या शत्रूंच्या हत्या झाल्यात ही गोष्ट 100% खरी आहे. आता हे सगळं राजकारण उलगडायचं कारण म्हणजे 2 दिवसांपूर्वी खलिस्तानी समर्थक गुरपतवंत सिंग पन्नू याने युद्ध झालं तर आम्ही पाकिस्तानसोबत आहोत, आम्ही भारतीय सैन्याला पंजाबमधून जाऊ देणार नाही असं म्हटलं आणि खलिस्तान्यांनी पाकिस्तानची बाजू घेतल्यावरती त्यांचे विरोधक lawrence bishnoi गँगने सुद्धा आपला टेक जाहीर केला. बिश्नोई गँगने नेहमीप्रमाणे सोशल मीडियावरती पोस्ट करून तुम्ही आमचे मारताय, आम्ही सुद्धा तुमचा मारू, पण तो लाखात एक असेल असं म्हणून भारत पाकिस्तान युद्धाच्या तणावात उडी घेतली आहे. आता त्यांच्या निशाणावरती कोण आहे याची माहिती तर नाहीये, पण सध्या पाकिस्तानने 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड Hafiz Saeed याची सुरक्षा यंत्रणा फार वाढवली आहे. नेमकं काय घडलंय अगदी थोडक्यात जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari आहे. तर मंडळी, सुरुवातीला lawrence bishnoi गँगने काय पाकिस्तानला धमकी दिली आहे ते आधी पाहूयात. मंडळी, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाम इथे हल्ला केला, त्यात निरपराध 26 पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. 22 एप्रिल रोजी हा हल्ला करण्यात आलेला आहे. तेव्हापासून पाकिस्तान विरोधात संतापाची लाट भारतात उसळलेली आहे. पाकिस्तानला धडा शिकवा अशी मागणी करण्यात येते आहे. पाकिस्तानने तर लष्करासह रणगाडे सुद्धा नियंत्रण रेषेवरती तैनात केलेले आहेत. भारत केव्हा सुद्धा हल्ला करू शकतो अशी भीती आता पाकिस्तानी लष्कराला वाटत आहे आणि त्यामुळे पाकिस्तानने त्यांच्या बॉर्डरवरच्या चौक्या सोडून पोबारा केलेला आहे. यातच आता बिश्नोई गँग सुद्धा पाकिस्तान विरुद्ध मैदानात उतरलेली आहे. लॉरेन्स गँगला कोणत्या घटनेचं भांडवल करून चर्चेत राहायचं चांगलंच कळतं. आता हल्ल्यामुळे सर्व देशवासियांच्या भावना तीव्र आहेत आणि यात बिश्नोई गँग त्यांची पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न करतेय असंही बोललं जात आहे. पण त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय? लॉरेन्स गँग म्हणतेय की आम्ही आमच्या देशातील निष्पाप आणि निरपराध लोकांच्या हत्येचा बदला घेणार.
पाकिस्तानात घुसून एका व्यक्तीला उडवणार असल्याचं गँगने स्पष्ट केलंय. ही व्यक्ती ठार होताच पाकिस्तानला आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका बसणार असल्याचं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे. त्यांच्या पोस्टनंतर आता पाकिस्तानमध्ये कुणाचा गेम होणार अशीही चर्चा होती. पण त्यांच्या पोस्टमध्ये दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचा म्होरक्या आणि दहशतवाद्यांचा आका Hafiz Saeed याचा फोटो लावण्यात आलेला आहे. त्याच्या चेहऱ्यावरती क्रॉस असं चिन्ह आहे. त्याचा अर्थ हाफिजला ठार करणार असल्याचा दावा बिश्नोई गँगने केलेला आहे. ही पोस्ट समाज माध्यमांवरती, सोशल मीडियावरती व्हायरल झाली आणि त्यामुळे पाकिस्तानात दहशत पसरलेली आहे. मागं सुद्धा काही दिवसांपूर्वी हाफिज सईदवरती काही अज्ञात लोकांनी गोळीबार केलेला होता. त्यात एक गोळी त्याला लागली सुद्धा होती, पण त्या हल्ल्यात तो वाचला गेला. तेव्हा सुद्धा lawrence bishnoi गँगची चर्चा झालेली होती. त्यांच्यावरती अगदी जवळून गोळीबाराच्या घटना घडलेल्या आहेत. यामागे भारतीय गुप्तहेर संघटनेचा हात असल्याची ओरड स्थानिक पातळीवरती होती आहे. पाकिस्तानला जाहीररित्या या दहशतवाद्यांना पाठिंबा दिल्याची भूमिका घेता येत नसल्याची अडचण आहे. भारत हाफिज सईदचा खात्मा करू शकतो या भीतीने त्याच्या लाहोर येथील घराला सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आली आहे. सध्या जिथं हाफिज सईदला ठेवलेलं आहे तिथे पाकिस्ताननी CCTV कॅमेरे आणि सिक्युरिटी सुद्धा डबल केलेली आहे. हाफिज हा लष्करी तळावरती लपल्याचं समोर येत आहे. मंडळी, गेल्या 3 वर्षात नवी दिल्लीच्या वॉन्टेड यादीतील 20हून अधिक दहशतवादी पाकिस्तानच्या विविध भागात मारले गेलेले आहेत. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मारले गेलेल्यांपैकी अनेक दहशतवादी लष्कर ए तैयबाच्या हिजबुल मुजाहिदीन, जैश ए मोहम्मद यांसारख्या दहशतवादी संघटनांशी संबंधित होते. दहशतवाद्यांच्या सततच्या हत्यांमुळे पाकिस्तानमध्ये राहणारे सगळे प्रमुख दहशतवादी भीतीच्या छायेत जगत आहेत किंवा भूमिगत झालेले आहेत. त्यांच्या हत्या जवळपास एकाच पॅटर्नमध्ये झालेल्या आहेत. ब्रिटिश वृत्तपत्र द गार्डियनने एक अहवाल प्रसिद्ध केलेला होता, ज्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की पाकिस्तानमध्ये सुमारे 20 पेक्षा जास्त हत्या दुबईमध्ये कार्यरत असलेल्या भारतीय गुप्तचर संस्थांच्या स्लीपर सेलद्वारे केले गेलेल्या आहे. यानंतर पाकिस्तानी परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा पुढे येऊन या हत्यांसाठी भारताला जबाबदार धरलेलं होतं. पाकिस्तानचं म्हणणं आहे की भारताने स्थानिक मारेकऱ्यांचं एक नेटवर्क उभारलेलं आहे, जे टार्गेट हेरून हत्या करण्यासाठी वापरलं जात आहे. UAE मधून हे नेटवर्क ऑपरेट केलं जातं. मात्र भारताने हे सगळे आरोप पूर्णपणे फेटाळून लावलेले आहेत. त्या अज्ञात हल्लेखोरांनी मारलेल्या दहशतवाद्यांमध्ये आमिर सरफराज, जो लष्कर ए तोयबाचा संस्थापक हाफिज सईदचा जवळचा सहकारी होता. त्याच्यानंतर परमजीत सिंग पैंजवार, बशीर अहमद पीर, एजाज अहमद अहंगर, सय्यद खालिद रझा, मोहम्मद रियाज, अदनान अहमद उर्फ हंजाला अदनान, मौलाना रझीमुल्लाद, अक्रम खान, ख्वाजा शाहिद, शाहिद लतीफ, सय्यद नूर शालोवर अशा अनेकांचा समावेश आहे. आता तुम्हाला पण lawrence bishnoi गँगच्या धमकीनंतर असंच वाटतंय का की ज्या अज्ञात लोकांची पाकिस्तानामध्ये हत्या झाली आहे त्यामध्ये lawrence bishnoi गँगचा हात असू शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.